एस टीच्या जागेवरती कोणी अशा पद्धतीने घुसलेला असेल तर अशा घुसखोरांना त्याच्यामध्ये बिलकुल इन्व्हॉल्व करता कामा नये. या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगावं अशा प्रकारची विनंती आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, मी यापूर्वी देखील सांगितलं, दोन हजार पाच नंतर व्हॅलिडिटी घेतल्याशिवाय आपण कोणाला नोकरीवर ठेवतच नाही. त्याच्यामुळे दोन हजार पाच नंतरचा प्रश्न नाहीच आणि पंच्याण्णव पूर्वीचे सगळे प्रोटेक्ट झालेले आहेत. त्यामुळे प्रश्न निर्माण झाला तो दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पाच या दहा वर्षात लागलेल्यांचा. यापैकी एकूण सहा हजार आठशे साठ ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी नव्हती पण जे एस टीच्या जागेवर लावले होते असे कर्मचारी होते. एक शासनाने त्यांच्या संदर्भात मानवतापूर्ण दृष्टिकोन घेतला, त्यांना त्या जागेवर तर ठेवता येत नाही म्हणून अधिसंख्य पदं तयार केले आणि अधिसंख्य पदांवर या सहा हजार आठशे साठ लोकांना त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यामुळे त्यांना त्यांची नोकरी संपेपर्यंत ते पद राहील, त्यानंतर ते पद व्यपगत होईल आणि जे एस टीचं पद आपण रिकामं केलं त्या पदांना भरण्याची आपण सुरुवात केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आदिवासी समाजावर देखील अन्याय हे सरकार होऊ देणार नाही.
ठीक आहे ना, आता पुढे जाऊया. वीस मिनिटं एका लक्षवेधीवर. भास्कर भास्कररावांचा शेवटचा प्रश्न असणार.
माननीय सन्माननीय अध्यक्ष महोदय, माननीय
संधी दिली आहे तुम्हाला, एकदा संधी दिलेली आहे, परत देणार नाही. बोला
सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत आणि अतिशय विस्तारानं उत्तर देत आहेत.
बोला.
त्यांनी अनेक प्रश्नांना जोडून उत्तरं दिली, म्हणून मी एक प्रश्न आपल्याला विचारतो. आपण अनुकंपा तत्वाखालचे प्रलंबित जे आहेत ते आपण नोकऱ्या संपवायचं ठरवलंय. मुख्यमंत्री महोदय, आपल्याला माहित आहे की काही वर्षापूर्वी वारसा हक्कानं क्लास थ्री आणि क्लास फोरची पदं भरली जायची. माझ्या माहितीप्रमाणे गेले पंधरा वीस वर्ष ही पदं भरण्याचा निर्णय बंद झालेला आहे. माझं चुकत असेल तर मला करेक्ट करा, पण गेल्या आठ दिवसामध्ये मी कुठेतरी सुप्रीम कोर्टाचा निर्णय असा वाचला की पुन्हा ह्या क्लास थ्री आणि क्लास फोरच्या पदांना वारसा हक्कानं भरलं जावं. हे खरं आहे का? खरं असेल किंवा नसेल तर मला फक्त त्याचे क्लॅरिफिकेशन पाहिजे. यापेक्षा माझा काही आरोप किंवा काही वगैरे नाही, कारण आपण ते बंद केलं होतं वारसा हक्काने पदं भरायची, ती पुन्हा सुरू करण्याचे सुप्रीम कोर्टानं आदेश किंवा डायरेक्शन दिलेले आहेत का?
मुळामध्ये वारसा हक्काने पदं भरण्याच्या संदर्भात माननीय न्यायालयाने, आपणच न्यायालयाला गेलो होतो आणि जे आपल्याकडे आपले जे सफाई कामगार आहेत या सफाई कामगारांच्या संदर्भात आपण वारसा हक्काने त्यांची पदं भरायचो लाडपागे समितीच्या अहवालानुसार.
तर त्या संदर्भात कोर्टाने पहिल्यांदा आपल्याला त्याच्यावर स्थगिती दिली होती आणि ती भरता येणार नाही म्हणून सांगितलं होतं. त्याच्याविरुद्ध आपण नवीन जी आर काढला, मग तोही कोर्टामध्ये गेला, पुन्हा कोर्टाने तो स्टे केला. आता त्याच्यावरची स्थगिती कोर्टाने उचलली आणि कोर्टाने आपल्याला ते भरण्याकरता अलाव केलेलं आहे. त्यामुळे लाड पागे समितीच्या शिफारसीप्रमाणे आता वारीस पद्धती त्याला त्यात म्हटलं आहे, ती वारीस पद्धतीनं आपल्याला त्या जागा भरता येणं शक्य आहे, ती आपण भरतो.
लक्षवेधी क्रमांक पाच चार. चार पुकारली ना? कोण आहे चारला?
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक चार.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, जे उत्तर दिलेलं आहे ते उत्तर योग्य दिलेलं नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून मी सरकारचं लक्ष वेधू इच्छिते की अध्यक्ष महोदय, मतदारसंघात सेंट फ्रान्सिस चर्च आहे आणि ह्या चर्चच्या मध्येच दफनभूमी आहे आणि ह्या दफनभूमीची जागा ही अतिशय अपुरी पडते, त्यामुळे एकाच ठिकाणी आपल्या आलेल्या बॉडींचं दफन करावं लागत आहे.
जे उत्तर दिलेलं आहे.
अध्यक्ष महोदय, गेल्या महिन्यामध्ये क्लेटॉन वेलिस, फॅबिला फॅबिला वेलिस आणि ग्लोरिया वेलिस एकाच घरातल्या तीन जणांचा मृत्यू झाल्यानंतर ह्या दफनभूमीमध्ये जागा कमी पडत होत असल्या कारणाने सन्माननीय फादरने माझ्याशी चर्चा केली. अध्यक्ष महोदय, आपण एकाच ठिकाणी बॉडी दफन केल्यानंतर ती बॉडी डिझॉल्व्ह होत नाही आणि खालपर्यंत पाण्याच्या झऱ्याच्या मार्फत ते ॲब्सॉर्ब होऊन आजूबाजूला असलेल्या बोरिंगच्या पाण्यामध्ये ह्याचा वास आणि ह्याची दुर्गंधी जात आहे. मी सन्माननीय मंत्री महोदयांना प्रश्न विचारू इच्छिते की अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे पुणे महानगरपालिका ख्रिश्चन दफनभूमी असेल किंवा मुस्लिम दफनभूमी असेल, ह्यासाठी प्रत्येक दफनभूमीमध्ये बॉडी आल्यानंतर पोयटा माती पोयटा माती ही रिप्लेस करते, जेणेकरून ती माती काढून पोयटा माती टाकल्यानंतर ती बॉडी लवकर डिझॉल्व्ह होते. तर माझी सन्माननीय मंत्री महोदयांना पहिला प्रश्न आहे की मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका ज्याप्रमाणे प्रत्येक दफनभूमीला पोयटा माती ही मोफत देते, त्याचप्रमाणे मुस्लिम, हिंदू आणि ख्रिश्चन दफनभूमीला तुम्ही महापालिकेला द्यायला सांगणार का? माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न माझा असा आहे, केंद्र शासनाच्या गाईडलाईनने महाराष्ट्र मानवी आयोग ह्याच्या सूचनेप्रमाणे आयुक्त तथा संचालक नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका ह्यांच्या अध्यक्षतेखाली चौदा सहा दोन हजार चोवीस रोजी अभ्यास करण्यासाठी समिती करण्याचे आदेश दिले आहेत, हे खरे आहे का?
आणि असल्यास आपण आपण हा विषय त्या समितीकडे देणार का आणि समितीला ह्याचा अभ्यास करून ह्याच्यावर कार्यवाही कर करण्यास सांगणार का? हे माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मनीषाताईंनी त्यांच्या मतदारसंघातल्या दफनभूमीच्या संदर्भातला जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आहे, त्यांनी सांगितलेली एक वस्तुस्थिती खरी आहे. ही जी दफनभूमी आहे ती पूर्ण डोंगरावर आहे, उतारावर मृतदेह या ठिकाणी दफन केले जातात. पण त्यांनी जो उल्लेख केला की यासाठी आधुनिक पद्धत किंवा माती ट्रान्सफर करण्याच्या संदर्भामध्ये जसं पुण्यामध्ये काही कार्यवाही केली जाते तसे मुंबई महानगरपालिकेमध्ये केली जाईल का? आणि त्यांनी सांगितलेली दुसरी एक वस्तुस्थिती खरी आहे की एक समितीचं गठन देखील करण्याचा निर्णय राष्ट्रीय मानवी आयोगानं जो आपल्याला निर्देश दिले होते त्या पद्धतीनं करण्यात आलेला आहे. या समितीमध्ये संचालक, आयुक्त, उपसचिव, आयुक्त महानगरपालिका, मुख्याधिकारी नगरपालिका, मुख्याधिकारी नगरपंचायत अशा पद्धतीची आठ जणांची ती कमिटी आहे. आणि अशा पद्धतीची कार्यवाही करत असताना आपल्याला जी गाईडलाईन दिलेली आहे की राज्यामधील मृतांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांकरिता एक एस ओ पी तयार करायची आहे. आणि ही एस ओ पी तयार करत असताना सन्माननीय मनीषाताईंनी जी मागणी केलेली आहे ती माहिती देखील या समितीमध्ये आपण देऊ, त्याच्यावर त्यांना अभ्यास करायला सांगू आणि ते मुंबई महानगरपालिकेमध्ये शक्य असेल तर ते करण्याची कार्यवाही देखील करू.
अस्लम शेखजी.
आहे. ताईंनी जे मुद्दा आणला ते फार इम्पॉर्टंट आहे. आज मुंबई शहरामध्ये कुठल्याही सिमेट्रीमध्ये, मग ते ख्रिश्चन सिमेट्री असू द्या की मुस्लिम सिमेट्री असू द्या, एकही सिमेट्रीमध्ये एवढा काळ भेटत नाही की तिथे बॉडी डिकम्पोज होत आहे. आणि आधीचं जर बघायला गेलो तर जे सिमेट्रीज आहेत ते फार छोट्या साईजचे आहेत आणि आज मुंबईची संख्या फार मोठ्या वेगाने, म्हणजे चारपट वाढलेली आहे गेले तीस वर्षामध्ये. अध्यक्ष महोदय, परवाच दिवशी मालवणीचा एक असाच सिमेट्रीचा मुद्दा होता, त्याच्या संदर्भात मंत्री महोदयांनी मीटिंग लावली. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की मुंबईमध्ये जेवढे हे सिमेट्रीज आज रिझर्वेशनमध्ये आहे ते येत्या तीन महिन्यामध्ये सगळे सिमेट्री आपल्याला चालू करता येईल का? कारण ही इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. आज सिटीमध्ये जागा नाही आपल्याला माहीत आहे, पण वेस्टर्न आणि ईस्टर्न सबबमध्ये भरपूर जागा आहे आणि अतिक्रमण पण होत आहेत. दररोज मुंबईमध्ये शंभर झोपडे नवीन बांधण्यात येत आहेत. तर कमीत कमी सिमेट्रीज याची परिस्थिती येऊ नये म्हणून या तीन महिन्याच्या आतमध्ये जेवढे या नवीन डीपीमध्ये सिमेट्री आलेले आहेत ते सर्व आपण त्याचं टेंडर काढून ते चालू करणार का?
अध्यक्ष महोदय, बृहन मुंबई महानगरपालिकेमध्ये ख्रिश्चन धर्मीयांच्या दफनभूमी ह्या दहा आहेत.
आणि खाजगी व्यवस्थापनाच्या बेचाळीस आहेत. मुस्लिम धर्मीय सतरा आहेत आणि खाजगी व्यवस्थापनाच्या सत्तावन्न आहेत. सन्माननीय अस्लम शेख साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला आहे तो नक्की आपण तपासून बघू. परंतु याच्यामध्ये अजून एक पद्धत वापरता येते, परंतु ही पद्धत वापरायची की नाही याच्यावर हा विषय फार संवेदनशील असल्यामुळं आपण याच्यावर निर्णय घेत नाही. आपण पारंपरिक पद्धतीनं मृतदेह दफन करतो, पण याची जर विल्हेवाट अतिशय जलद गतीनं करायची असेल तर विषाणूनाशक प्रक्रिया काही ठिकाणी केली जाते आणि ही जर करायची असेल तर त्याच्यासाठी देखील सर्वधर्मीय लोकांशी चर्चा करून, हे ख्रिश्चन जे आहेत त्यांच्याशी चर्चा करून, मुस्लिम बांधवांशी चर्चा करून ही प्रोसिजर आपण करू शकतो. पण हे दफन करत असताना आपण पारंपरिक पद्धतीनं करतो. म्हणूनच मगाशी मी सांगितलं की राष्ट्रीय मानवी आयोगानं ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत मृताच्या संरक्ष मृतदेहाच्या संरक्षणाच्या, त्या देखील कशा पद्धतीनं आपल्याला फॉलो करता येतील. आणि आता अस्लम शेख साहेबांनी जो बाकीच्या जागांच्या संदर्भातला विषय या ठिकाणी मांडलाय तो आपण तपासून बघू.
मंत्री महोदय, आपण उत्तर सविस्तर देत असताना ऑलरेडी जे बॉडी दफनमध्ये टाकतो, म्हणजे ख्रिश्चन असू द्या किंवा मुस्लिम असू द्या, त्यामध्ये त्यामध्ये ते पावडर टाकण्यात येतं की लवकर लवकर डिकम्पोज व्हावं, याचे पुढे काय नाही.
झालं, चला.
आणि हे जे आपण जे बोलत स्व स्वतःचे जर त्यांची मानसिकता असेल.